महाराष्ट्र राज्यातला एक व्यक्ती चीफ जस्टिस ऑफ इंडिया म्हणून महाराष्ट्रात पहिल्यांदा येत असताना महाराष्ट्राच्या चीफ सेक्रेटरीला किंवा महाराष्ट्राच्या डायरेक्टर जनरल ऑफ पोलीसला किंवा मुंबईच्या पोलीस कमिशनरला तिथे येण्याची योग्यता वाटत नसेल तर त्याबद्दल त्यांनीच विचार करायला पाहिजे की मला प्रोटोकॉलचा बिल्कुलही हे नाही आहे मी अजूनही अमरावतीला जातो नागपूरला जातो तर मी पायलट एक्स्पॉट घेऊन जात नाही सुप्रीम कोर्टात येईपर्यंत अमरावतीला न्यायालयात असताना मी मोटरसायकलवर फिरायचो मित्रांच्या परंतु इट्स अ क्वेश्चन ऑफ रिस्पेक्ट बाय द अदर ऑर्गन्स ऑफ द इन्स्टिट्युशन टू द ज्युडिशरी एका राज्यखंडेच्या एका संस्थेचा प्रमुख ज्यावेळा पहिल्यांदा या राज्यामध्ये येत असेल आणि तोही तो त्या राज्याचा तर जी वागणूक त्यांनी दिली ती योग्य आहे की नाही हा त्यांनीच त्यांचा विचार करावा या लहान गोष्टीमध्ये मला हे नाही दुसरा एखादा आमच्या एखादा कोणी <पूर्णाली> असता तर आर्टिकल वन फॉर्टी टू किंवा वन फॉर्टी लहान सहान गोष्टी आहेत पण तुम्ही उल्लेख यासाठी केला की कि लोकांना कळलं पाहिजे नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेल फॉलो करा